यांना विनंती करतो की फोटो सेशन झाल्यावर या ठिकाणी डान्सचा सुद्धा यांचं या ठिकाणी रमेश भाऊ.
आदरणीय विलास बापू उमरे पाटील या ठिकाणी उपस्थित राहिला आहे. वसंतराव नाईक साहेब की जय हो. क्या बात.
आज महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये वसंतराव नाईकांची जयंती मनवली जात आहे. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव राव नाईक साहेबांची जयंती ही एकशे अकरावी जयंती आहे. मी नाईक साहेबांच्या जयंतीच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की या देशामध्ये ज्या नाईक साहेबांनी मी ज्या या सिडको चौकामध्ये उभे आहेत, या सिडकोची स्थापना, नवी मुंबईची स्थापना आणि हजारो प्रकल्प, औष्णिक ऊर्जा प्रकल्प, मोठमोठे डॅम, म्हणजे जी क्रांती नाईक साहेबांनी एकोणीसशे बहात्तर नंतर जी त्यांच्या कार्यकाळामध्ये घडून आणली ती आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी घडून आणलेली नाही. कारण नाईक साहेबांमध्ये असे गट्स होते की ते विरोधकांना सुद्धा आपलं बनवून टाकायचे होते. चहा पाण्याचा जो कार्यक्रम केला तोही नाईक साहेबांनी विरोधकांना चहा पाण्यासाठी बसवायचा आणि त्यांचा मध्ये असलेले वाद कसे निपटवायचे राजकारणामध्ये आणि देशाचा विकास, महाराष्ट्राचा विकास कसा करायचा ते नाईक साहेबांमध्ये घडत होते. म्हणजे नाईक साहेबांनी शेतकऱ्यांचे नेते असताना असं बोललं होतं एकोणीसशे बहात्तरामध्ये ज्यावेळी दुष्काळ पडला होता की या शेतकऱ्यांना, या महाराष्ट्राला मी जर सुप सुजलाम सुफलाम नाही बनवलं तर मी भर चौकात फाशी घेईन. परंतु आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचेच बेहाल होत आहे, वीज बिल माफ केलं जात नाही, हजारो प्रकारचे संकट आलेले आहे शेतकऱ्यांवर, पण शेतकऱ्यांच्या जरा या सत्ताधारी लोकांचं दुर्लक्ष आहे. नाईक साहेबांना म्हणजे यासाठी सर्व भटका विमुक्त समाज आज महाराष्ट्रामध्ये जयंती साजरी करतोय की नाईक साहेबांमुळं अठरा पगड जातींना आरक्षण मिळालेलं होतं आणि ते आरक्षणावर आज या सत्ताधारी लोक डल्ला मारत आहेत. महाराष्ट्रामधील संपूर्ण भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचं काम, बोगस घुसखोरी करण्याचं काम इथली सरकार करत आहे. बोगस घुसखोरी आम्ही हजारो शेकडो आंदोलन नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्त याच्या व्यतिरिक्त आम्ही काढले, परंतु इथून जसं आज जरांगे पाटलांनी म्हणा, मरा मराठा मोर्चा आंदोलने म्हणा, त्यांना जसं जात म्हणजे रक्त नातेसंबंधीचा पुरावा दिला, आम्ही या जयंतीच्या माध्यमातून आज असं डिक्लेअर करतोय की आम्ही इथं खूप फार मोठं आंदोलन करणार आहोत. तोच मुद्दा बंजारा समाज, भटका विमुक्त समाजाच्या माध्यमातून जात पडताळणीचा जो आहे, जो रक्त नातेसंबंधीचा जो म्हणजे पुरावा मराठा समाजासाठी लागू केलेला आहे तोच भटक्या विमुक्तांसाठी लागू करण्यात यावा, जेणेकरून नाईक साहेबांचं जे आरक्षण भटक्या विमुक्ताला दिलेलं आहे ते टिकून राहील, अबाधित राहील आणि हीच खरी श्रद्धांजली, आदरांजली नाईक साहेबांना आम्ही इथे देत आहोत असं इथं आम्ही सांगू इच्छितो. मी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे, पांढरे वादळाचा मुख्य संयोजक आहे, सेवा प्रतिष्ठानचा मी एक सदस्य आहे. इथं संपूर्ण बंजारा समाज नाईक साहेबांना हजारोच्या प्रमाणामध्ये शुभेच्छा द्यायला आलेला आहे. मी राजपाल सिंह राठोड, औरंगाबाद.
आज एकशे अकरावी जयंतीनिमित्त भव्य शहरात कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. काय शुभेच्छा देणार नागरिकांना?
आज स्वर्गीय वसंतराव नाईकजी साहेब, जे की हरित क्रांतीचे प्रणेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला हे दाखवून दिलं की कशा पद्धतीने हरित क्रांती जी होते आणि कशा पद्धतीने शेती केली पाहिजे. आज इतक्या वर्षानंतर सुद्धा प्रत्येक व्यक्ती, शेतकरी व्यक्ती हा जर कोणाला मानत असेल तर हा नक्कीच वसंतराव नाईक साहेबांना आज आठवण करतो. कारण त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की मी जोपर्यंत माझ्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बनवणार नाही तोपर्यंत मी कुठल्याही गोष्टीचं पुढे हे करणार नाही. आणि मला असं वाटतं की त्यांच्या शब्दाला आजच्या राजकारणी युगामध्ये जे शब्दाला जागत असेल असे जर कोणी राजकारणी होते ते वसंतराव नाईक साहेब होते. आणि मला असं वाटतं की आजच्या सर्वांनीच म्हणजे राजकीय लोकांपासून सगळ्याच लोकांनी जर कोणाचा आदर्श घेतला पाहिजे तो वसंतराव नाईक साहेबांचा घेतला पाहिजे, कारण शब्दाला कसं जागावं हे त्यांच्याकडनं आपण शिकलं पाहिजे. आज जयंतीच्या निमित्ताने मी संपूर्ण शेतकरी बांधवांना, माझ्या सर्व बंधू भगिनींना, सर्वांना शुभेच्छा देतो व वसंतराव नाईक साहेबांच्या विचारावर आपण कसं पुढे गेलं पाहिजे याचं सर्वांनी आपण आचरण केलं पाहिजे, हेच या ठिकाणी आपण सगळ्यांनी आज बोध घ्यावा.
या जयंतीनिमित्त काय कार्यक्रमाचं आयोजन शहरात केलेलं आहे? काय काय
आज विविध कार्यक्रम आहेत, सगळ्यांच्या भेटीगाठी आहेत. याशिवाय हरित क्रांतीच्या नियमाविषयी जे काही वेगवेगळे बोर्डवर काही वक्तव्य होते त्याच्याबद्दल आम्ही काही सांगतो आहोत. याशिवाय रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवले गेलेले आहेत आणि संपूर्ण समाज बांधव आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एकत्र आलेले आहेत, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद.
वसंतराव नाईक साहेबांची एकशे अकरावी जयंतीनिमित्त शहरामध्ये भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. काय शुभेच्छा देणार, काय प्रेरणा घ्यायला पाहिजे युवकांनी त्यांच्यावर?
खरं म्हणजे महानायक हरिभाऊ आपले महानायक वसंतराव नाईक साहेबांचे जे महाराष्ट्रामध्ये जे नाईक साहेबांचे काम केलेलं आहे, खरं सांगितलं तर नाईक साहेबांनी एक काम नाही, हजारो काम असे केलेले आहे. खरं जर आज महाराष्ट्र आपण एवढं जर डेव्हलपमेंट झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये जे पाण्याची सुविधा झालेली आहे, जे आपण सिंचन म्हणतो, हे सिंचनाचं जर पहिलं काम कोणी केलं असेल तर नाईक साहेबांनी काम केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण बहात्तरचा दुष्काळ पडला, त्या दुष्काळामध्ये सुद्धा लोकांना वाचवण्याचे काम आणि हरित क्रांती घडवण्याचं काम हे नाईक साहेबांनी केलेलं आहे. खरं म्हणजे मी समा समाजाला एक आव्हान करतो, बंजारा समाजाने नाईक साहेबाचं जे विचार आहे, विचार प्रत्येक तांड्या तांड्यापर्यंत पोहोचावे आणि नाईक साहेबाला खरंच जे आज देशामध्ये साडे अकरा वर्ष मुख्यमंत्री काम केलेलं आहे, मी साऱ्या समाजाला
ज्यांना रक्तदान करायचं आहे, रक्तदान हेच श्रेष्ठ दान,
मनापासून शुभेच्छा देतो आणि नाईक साहेबाच्या विचार तांड्या तांड्यावर पोहोचावे एवढं बोलून देशा
त्यांनी आपल्या या ठिकाणी बाजूला स्टॉल आहेत, तर त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी रक्तदान करायचं.
आज पण आज पण आपल्या तांड्यावरची माई बहिणी ऊसतोड कामगाराला जाते, काय त्यांना तुम्ही संदेश देणार आहे?
खरं मला तर असं वाटतंय की ऊसतोड कामगार हे महाराष्ट्रामध्ये नसू नसायलाच पाहिजे, कारण ते ऊसतोड कामगाराला शासनाने न्याय द्यायला पाहिजे. यांना खरोखरच यांना खायचे परेशानी आहे, यांच्याकडे खायला जेवणा जेवणाला सुद्धा सुविधा नाही आहे, यांच्याकडे अन्नधान्य नाही आहे, यांच्याकडे राहायला घरं नाही आहे. म्हणून ऊसतोड कामगार आज शेता कुठं जंगलामध्ये जाऊन ऊसतोड कामगार करतो. खरं आज जर नाईक साहेब राहिले असते तर ऊसतोड कामगार कदाचित ह्या महाराष्ट्रामध्ये राहिले नसते आणि सगळं सगळं सुख समृद्धी भरभराटी म्हणजे समाजाला एक आनंद राहिला असता. पण आज देशामध्ये महाराष्ट्रामध्ये खरं एक दुःखाची गोष्ट आहे की आज ऊसतोड कामगार बिचारा रानामळाला काम करून ऊस तोडतो आणि त्याला कुठले
काँग्रेस कमिटीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. शहराध्यक्ष.
शासनाकडून कुठला पैसा मिळत नाही, काही कुठला भत्ता मिळत नाही. मी तर एवढं म्हणतो, महाराष्ट्र शासनाने यांच्यासाठी काही सवलती करायला पाहिजे, यांना काहीतरी भत्ता देण्यात यावे आणि ऊसतोड कामगार यांनी नष्ट करावे.
बंजारा समाजाचा बं
माझं नाव राष्ट्रीय बंजारा परिषदचे जयकुमार राठोड, मी प्रदेशाध्यक्ष आहे आणि मी समाजाला आवाहन करतो की सगळे समाज आज बंजारा समाज महाराष्ट्रामध्ये उत्साहाने जयंती साजरा करेल. शुभेच्छा.
हॅलो, जय हो. तो पुसटचा बंजारा, तो पुसटचा बंजारा लागे दिल्लीचा दरबारा, आता नाहीच कुठली खंत. नाईक साहेबांमुळं, वसंतरावामुळं महाराष्ट्राचं झालं या.